तो अमितजी बरोबर बद्दल मी एवढं सांगेन की माय डेडिकेशन टू डिसिप्लिन किंवा पंक्च्युॲलिटी किंवा respect for work I learn from Amitji. कारण अमितजींसारखं डेडिकेटेड माणूस की 7च्या शिफ्टला ready at 7, no wasting time, dedication to believing की माय डिरेक्टर मला जसं सांगेल मी तसंच करणार, no arguments, no questions, nothing. ते पॅशन फॉर वर्क वॉज अमितजी. आणि मेन म्हणजे एक युनिटमध्ये बीइंग that position, सगळ्यांना एकसारखं वागवायचं. These things I learned from most of my co actors, की कधीही डिफरन्स नाही केला की तू मेकअप मॅन आहेस किंवा तू हेअरड्रेसर आहेस किंवा तू लाईटमॅन आहे किंवा तू स्पॉट बॉय आहे. नाही. When Amitji used to walk, he used to greet everyone he used to see on the floor. I don't remember. And not only Amitji, even his staff was like that. So kind, so gentle, so nice. Praveen Dada, Dilip Dada, Deepak Dada, fabulous. Just so nice. तर ह्या सगळ्यांमध्ये ही एक ट्रेट होती. They were all so passionate about the work की असं वाटलंच नाही की त्यांच्या ते पोझिशन आहे.
govinda यांच्या बाबतीत नेहमी म्हटलं की ते लेट यायचे सेटवर. आजही गोविंदांना म्हटलं जातं आणि govinda त्याचं उत्तरही देतात बऱ्याचदा ह्याच्यामध्ये.
पण ऑनेस्टली मला लक्षातच नाहीये की मी कधी गोविंदासाठी थांबली आहे. लोक बोलतात हे मी पण ऐकलंय की अरे चीची तो लेट आता है, चीची आता ही नाही आहे. पण मी चीची बरोबर एवढं काम केलंय, मला may be my memory lapse झालं असेल किंवा व्हॉटएव्हर, पण मला ॲक्च्युली आठवण नाही आहे की चिचीनी कधी चिचीमुळे काम किंवा शेड्यूल बंद झालं किंवा काम बंद झालं किंवा पॅकअप लवकर झालं कारण govinda सेटवर नाही आला. मला आठवतच नाही. तर मे बी ऑब्व्हियसली जर एवढे लोक म्हणतात तर ते must be some truth to it, but माझ्याबरोबर मला नाही आठवत.
झालं नाही. आणि तुझ्या काळात त्यामध्ये माधुरी दीक्षित आलं एक नाव, ममता कुलकर्णी, ही मराठी मुली बऱ्याच त्या वेळेला होत्या.
हो.
ती स्पर्धा होती त्यावेळेला ती म्हणजे की त्याच्यात आपल्याला पुढे हे करायचं किंवा आपल्याला टिकून राहायचंय किंवा आपल्याला काम मिळालं पाहिजे, ज्या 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 कोणी अभिनेत्री होत्या, ती स्पर्धा असायची तेव्हा काम मिळवण्यासाठीची जी असते ती?
मला नाही वाटत की स्पर्धा म्हणून आम्ही कधी काही काम केलेलं आहे. आम्हाला काम मिळायचं तेव्हा ना आम्हाला काम रिलेशनशिप्सवर मिळायचं, म्हणजे आमचे जे मॅनेजर्सचे रिलेशनशिप्स असायचे त्याच्यावरनं आम्हाला काम मिळायचं. आणि ऑब्व्हियसली आमचा कुठला पिक्चर हिट झाला तर अजून चांगलं काम मिळायचं, लाईक that, पैसे थोडे जास्त मिळायचे. तर पण आम्ही कधी एकामेकाबरोबर असं कॉम्पिटिशन, मी तरी असा विचार नाही कधी केला
इंडस्ट्रीमध्ये असून आणि इतकी सुंदर असल्यानंतर नवरा मात्र तू इंडस्ट्रीच्या बाहेरचा केलास आणि अचानक तू एक्झिट घेतलीस.
हो.
नवऱ्याला त्यांना माहिती होतं तुझं काम?
या.
त्यांनी पाहिले होते सिनेमे? कसं जुळलं कसं ही लव्ह स्टोरी किंवा अरेंज मॅरेज आहे I think?
तर Arrange marriage आहे आमचं आणि he knew who I was.
हां. हं.
आम्ही जेव्हा भेटलो तर मला पण लग्न नव्हतं करायचं, कारण मला इंडिया सोडून कधी जायचं नव्हतं आणि तो स्टुडंट होता.
हं.
तर we met actually thinking की ओके, माझ्या आईला तो खूप आवडलेला, कारण माझ्या आईने आधी जाऊन त्याला बघितलेलं.
हं.
तर मा बोलली, काही नाही, तू at least you'll make a friend, तर जस्ट गो मीट हिम. पण तो एवढा ऑनेस्ट होता अबाउट एव्हरीथिंग, त्याची परिस्थितीपासून त्याच्या पर्सनॅलिटीला घेऊन सगळं, he was very stark clear.
हं.
तर for me, I think I just got driven towards that and I just got married.
हं, हं, हं. पण असं असतं ना, लग्नानंतर करिअर आपण एका प्रसिद्धीच्या झोतात ना एकदम अशा ह्याच्यात जातो की आपण झोनमध्ये जातो की जिथे ग्लॅमर नाहीये, तुझं स्टारडम नाहीये, तू एक फक्त बायको म्हणून आहेस आणि जर तुम्हाला फॅमिली फॅमिली हे करायचं तर तुम्ही ते ॲक्सेप्ट करता, पण कुठेतरी जाऊन ना कुठेतरी कधीतरी ते तुम्ही मिस करता आपलं काम. असं तुझ्या बाबतीत झालं कधी?
ॲक्च्युली मी जसं खूपदा सगळ्यांना म्हटलंय की I didn't miss the glamour or I didn't miss the attention, I miss being busy.
हं.
कारण इंडियातच असती तर गोष्ट वेगळी होती. जरी मी काम केलं नसतं तरी एक फॅमिली असते, फ्रेंड्स असतात. पण जेव्हा आपण बाहेरगावी निघून जातो तेव्हा other than your husband there is nobody, because एक अख्खी लाईफ तुम्ही बनवतायत परत.
हं.
तर माझ्यासाठी that was a very scary phase.
हं. हं.
पण ह्या काढले, वेगवेगळ्या कंट्रीजमध्ये राहिली आणि खूप छान छान एक्सपिरियन्सेस आहेत माझे. प्रत्येक कंट्रीमध्ये जेव्हा आपले लोक नसतात तेव्हा आपल्या लाईफमध्ये अशी लोकं येतात and you make your own, your friends become family
हं, हं.
and it's, yeah, very beautiful. It's a very beautiful feeling. And like I मी सगळ्यांना म्हणते की आज 25 वर्ष होतील माझ्या लग्नाला ह्या जुलैमध्ये आणि I wouldn't change anything.
हो. हं, हं. आणि आता महेश बाबू राहिले आपले. <chuckles> नम्रता आणि महेश बाबू.
Yeah.
पहिल्या महेश बाबू जेव्हा तुला आणि नम्रताला मराठी बोलताना <chuckles> ऐकत असतील, त्यांचे रिएक्शन काय असतात? आणि <chuckles> ओ रिअली?
महेशला आता फुल मराठी कळतं. हो, फुल मराठी कळतं आणि इनफॅक्ट तो कधी कधी आमच्यावर मराठीत बोलतो सुद्धा.
हो?
हो, सितारा आणि गौतमलाही मराठी कळतं.
ती उत्तम बोलते ना मराठी?
अनुष्का, हो, आणि अनुष्कालाही मराठी कळतं आणि तिन्ही आमची मुलं खूप मस्त मराठी बोलतात.
हं. हं, हं. हं, हं.
आणि महेशला पण सगळं समजतं. तर आधी कसं असायचं ना, जेव्हा आम्ही भेटायचो तर आम्ही मराठीत बोलायचो. मग हळूहळू बोलले, ह्याला सगळं कळतं आता, आपण मराठीत नाही बोलू शकत.
तर महेशला कळतं मराठी आणि तो कधी कधी उत्तर पण देतो आणि कधी तर असा विचार असा वागतो की काय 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 बोलला, I don't understand. He understand everything.
पण नम्रता जेव्हा म्हणाली असेल घरी की मी महेश सोबत लग्न करते, तुझी रिॲक्शन काय होती बहीण म्हणून?
माझं ऑलरेडी लग्न झालेलं आणि अनुष्का पण झालेली, तर I was very happy that she was happy and she had found somebody for herself.
हां. हां. पण तू महेशचे सिनेमे पाहिले, कारण त्याचं जे दिसणं आहे स्टार्टिंग पासून.
तर ॲक्च्युली मी महेशचे सिनेमा बघितला नव्हता because I was so busy, I have left already.
हां. In your family.
तर महेशचे सिनेमा मी बघितला नव्हता, but when I met him for the first time I was like, oh my God, he's such a handsome boy.
हां. हां. <chuckles>
And yeah, but he is a handsome boy and he's a very nice human being. And that's what makes him unique and special for me.
हं. मगाशी तू एक मुद्दा सांगितलास की मुलांवरनं आमच्या दोघीत भांडणं होतात. त्यांना वाढव नेमकं काय दोघींना काय?
हो, तर म्हणजे कसं होतं माहितीये ना, आता सपोज अनुष्काबद्दल काहीतरी झालं तर अनुष्का एवढी शाणी आहे, अनुष्काला माहिती आहे हे मम्मा नाही बोले म्हणून ती आधी चिनू मम्माला फोन करेल आणि चिनू हो बोलली म्हणजे फिनिश, मम्मा कांट से नो. तर मग मी चिनू चिनू नाही असं नाही, तू आहे ना, you are very strict with her, you can't be like that, let it be, she is a good girl.
हं, हं.
आणि सिमिलरली सितारा बरोबर असंच होतं. सिताराला जर काय हवं असेल ती आधी अम्माला विचारेल, पण तिला माहिती आहे की ह्या गोष्टी मी शिल्पा मम्माला म्हटलं तर शिल्पा मम्मा जेव्हा अम्माला चांगल्यापैकी समजेल तर अम्मा will not say no.
<laughs> हं, हं, हं.
तर तसं तर आमचं भांडणं असं होत नाही, पण डिफरन्स ऑफ ओपिनियन्स कधी कधी असतात मुलांना घेऊन.
हं. हं, हं.
कारण आता जसं मला असं वाटतं की माझ्या सपोज अनुष्का बरोबर मी त्या परिस्थितीमध्ये आहे तर हे डिसिजन आपण थोड्या टायमाने घेतला तरी ओके असेल, पण ती त्या सिच्युएशन, तसं सिमिलरली मी सिताराच्या सिच्युएशनमध्ये नाही आहे, मी इकडे आहे आणि सितारा आणि चिनू तिथे आहेत, तर that way.
हं. हं. हं, हं, हं. हो. मला इथे आणखीन तुला विचारायचं ते म्हणजे महेश बाबू सोबतची तुझी पहिली भेट आठवते, जे नम्रताने सांगितलेलं आणि तू भेटलेली?
I think I met Mahesh for the first time at the wedding only.
हो?
Yeah.
त्याच्या आधी भेटलीच नाहीस तू?
नाही, I don't think so.
नाही?
मला आठवत नाही आहे ॲक्च्युली मी महेशला फर्स्ट टाइम कुठे भेटलेली, पण I think I met him for the first time during the wedding.
ओ. हं.